कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण धारकांचा नगर भूमापन पालिकेवर मोर्चा. कुरुंदवाडातील अतिक्रमणांच्या मोजणी प्रक्रियेला नगर भूमापन कार्यालयाकडून होणाऱ्या विलंबामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी सोमवारी शिरोळ नगर भूमापन कार्यालय आणि कुरुंदवाड पालिकेवर मोर्चा काढून आपला तीव्र संताप व्यक्त केला. मनोजकुमार देसाई यांनी नागरिकांची समजूत काढत तात्काळ प्रक्रिया सुरू केली जाईल, अतिक्रमण नियमित करण्यासाठी पालिका प्रशासन गतिमान होईल असं आश्वासन दिल्यानंतर नागरिकांनी आपलं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. कुरुंदवाड शहरातील अतिक्रमण मोजणीची फी भरूनही प्रक्रिया पुढे न सरकल्यानं संतप्त झालेल्या अतिक्रमणधारकांनी प्रथम शिरोळ येथील नगर भूमापन कार्यालयावर धडक दिली. भूमापन कार्यालयाच्या उत्तरामुळे संतप्त झालेले शाहीर आवळे, सिकंदर सरवान, अर्शद बागवानसह नागरिकांनी आपला मोर्चा थेट कुरुंदवाड पालिकेवर वळवला. नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांनी धारेवर धरलं. पैसे भरले असतानाही नगरपालिकेनं मोजणीचा अर्ज आणि प्रस्ताव का पाठवला नाही, गरिबाची कुचेष्ट लावली आहे का, अशा प्रश्नांची सरबत्ती करत नागरिकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. कर्मचारी संकेत कोथळे यांनी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया वेळेत न केल्यानं नागरिकांचा रोष अधिक वाढला. कार्यालय अधीक्षक श्रद्धा वळवडे आणि अनिकेत भोसले यांनी नागरिकांचे ऑनलाईन अर्ज तात्काळ भरून तीन तारखेपर्यंत मोजणीसाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. मात्र संतप्त नागरिकांनी पालिकेतच ठिय्या मारत आत्ताच्या आत्ता ऑनलाईन अर्ज भरा अशी मागणी लावून धरली. मुख्याधिकाऱ्यांच्या आश्वासनानं नागरिक शांत झाले, मात्र तीन तारखेपर्यंत याबाबत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन सुरू करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.